ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. सोलापूरचा एक ब्राह्मण आजारी पत्नीला घेऊन महाराजांच्या दर्शनाला आला. स्वामी महाराजांनी तिला एक यंत्र करून दिले. तिची प्रकृती सुधारली, पण बाईला यंत्राचं महत्त्व कळलं नव्हतं. सावधगिरी म्हणून औषधोपचारासाठी पुन्हा डॉक्टरकडे गेली. तर देव स्वप्नात येऊन म्हणाले, तुझा विश्वास नाही तर यंत्र का बांधले आहेस, ते परत कर. असे म्हणून देवांनी ते यंत्र काढून फेकले. जागी झाल्यावर ती भयग्रस्त झाली आणि पुन्हा आजारी झाली. ब्राह्मणाने श्रीगुरूंना सर्व हकीकत कळवली. तर महाराज म्हणाले, आता मी काही करू शकत नाही, देवांनीच आता तिला नाकारलं आहे. असं श्रीगुरूंचं पत्र त्या ब्राह्मणाला आलं म्हणून तो ब्राह्मण आपल्या आजारी पत्नीला घेऊन पुन्हा कुरवपूरला आला. महाराजांना, दत्तप्रभूंना शरण गेला. पुन्हा पुन्हा क्षमा मागितली. पुन्हा अशी चूक घडणार नाही म्हणून काकुळतीला आला. तेव्हा महाराजांना दया येऊन त्यांनी पुन्हा दुसरं यंत्र करून तिच्या दंडावर बांधायला दिलं. ब्राह्मणाला आणि त्याच्या पत्नीला पश्चाताप झाला. आता त्यांची श्रद्धा बसली आणि मोठ्या प्रेमाने ते भक्ती करू लागले. श्रीपाद सेवेकऱ्याचा मृत पिता ब्राह्मण रूपात महाराजांना भेटला. म्हणाला, मुलाचा श्राद्धकर्मावर विश्वास नाही, त्याबद्दल त्याच्या मनात अनास्था आहे, त्यामुळे आम्ही दोघं अतृप्त आहोत. महाराजांनी श्रीपादाला समजावून सांगितलं, पण त्याचा विश्वास बसला नाही. तेव्हा त्याचा पितृआत्मा कोपित होऊन त्याला त्रास देऊ लागला. शेवटी त्याने त्याचे प्राणहरण केले. जे लोक विहित कर्म जाणत नाहीत त्यांचं आयुष्य कठीण जातं. त्यांना ऐहिक ताप तर होतोच, शिवाय त्यांचा अंतही दारुण होतो. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी जे संस्कार करायला सांगितले आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून ते मोठ्या प्रेमाने करावेत. त्यामुळे आपले पितर, आपले कुलदैवत प्रसन्न होऊन आपले ऐहिक आणि पारमार्थिक आयुष्य सुखकर करतात. मुंबईचे एक सरकारी अधिकारी अनेक दिवस आजारी होते. डॉक्टर म्हणाले, जरा हवापालट करून या, म्हणून पुण्याला आले. ते शनिवार पेठेत राहत होते. त्यांना मरणाची भीती वाटत होती. डॉक्टर तर सांगत काहीही आजार नाही. त्यांच्या शेजारी स्वामी महाराजांचे एक भक्त राहत होते.
त्यांच्याकडे सायन आरती व्हायची. त्यात करुणा त्रिपदी म्हटली जायची. ती ऐकून हे अधिकारी त्यांच्याकडे रोज आरतीला जायला लागले. त्यामुळे त्यांच्या मनात महाराजांबद्दल ओढ निर्माण झाली. एकोणीसशे अकराच्या श्रावण महिन्यात सगळ्या मंडळींबरोबर ते कुरवपूरला आले. दर्शन घेतले. जेवणानंतर प्रश्न विचारण्यासाठी त्यांनी मोठी यादी तयार केली होती. दुपारच्या प्रवचनात महाराजांनी रजकाची कथा सांगितली. प्रवचनातूनच त्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. स्वामी महाराजांनी एक प्रेमळ कटाक्ष त्यांच्यावर टाकला तर त्यांचे मन शांत झाले. त्यांना सद्गुरूंची प्राप्ती झाली. भाग्य उजळलं, जीवनाचं सार्थक झालं. एकोणीसशे अकरा साली पुण्यात प्लेग होता. पुण्याबाहेर पडताना शिफारस पत्र घ्यावे लागे. काही मंडळी कुरवपूरला निघाली. शिफारस पत्र तर सहजच मिळाले. ते सर्वजण स्टेशनवर आले. तिथे एक दक्षिणी गृहस्थ भेटला. म्हणाला, मी रायचूरलाच निघालो आहे. त्याचे वागणे बोलणे सभ्यतेचे होते. सहप्रवास सुरू झाला. रात्री करुणा त्रिपदी म्हटली. सकाळी गाडी वाडीला आली. प्लेगमुळे सरकारी अधिकारी पुढे जाऊ देईनात. सगळ्यांना छावणीत नेलं. सरकारी पत्रालाही जुमान येणार. त्या रायचूरच्या गृहस्थाने मुख्य सरकारी अधिकाऱ्याला तार केली. ते त्याचे काका होते. तासाभराने प्रवासाला संमती मिळाली. ते गृहस्थ रायचूरला उतरले. पुण्याचा पत्ता देऊन घाईने निघूनही गेले. मंडळी कुरवपुरात राहून पुण्याला परत आली. पुण्यात आल्यावर चौकशी केली तर अशी कोणी व्यक्ती अस्तित्वातच नव्हती. म्हणजेच काय, तर स्वामी महाराज स्वतःच आपल्या भक्तांची काळजी घेत असतात. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.